तर नमस्कार मित्रांनो, मी रोहित खांडेकर वेड भटकंतीच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आत्ता आहे गणपतीचा सीझन सगळीकडे चालू आणि नेमका आजचा दिवस म्हणजे गौरी काल आल्या ॲक्च्युली आणि आता गौरीचं पूजन, गौरीचा हौसा वगैरे तो आज आहे. तर मित्रांनो, ती प्रोसेस काय बघूया आणि एकंदरीत वाडीतले गणपती आणि त्यांचं डेकोरेशन काय आहे ते बघूया. तर या व्हिडिओमध्ये खास करून डेकोरेशन आणि गौरी हौसतात त्याचा व्हिडिओ होणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. भेटू सौरभच्या घरी. तर हे आहे आपलं सौरभचं घर. सौरभ, मण्या, नयन, संकेतदा, निखिलदा, ही इकडं आमची भक्ती बसले. सध्या सकाळचं काम आहे दुर्वा निवडायचं आणि हे खास मुंबईवरून पाहुणा आलाय दुर्वा निवडायला. हे एवढा दुर्वा साफ करून झालाय. भक्ती, कसा झाला प्रवास तुझा?
मस्त झाला, एकदम मस्त.
समजतंय आम्हाला, सर्दी झाली त्यामुळं. या साईडला जोरदार तयारी बघू शकता तुम्ही. इकडे आपली संगीता काकी आणि इकडे आपली मावशी. ही आमच्याकडची गौरी अशी नेसवतात. आता संगीता काकी आणि मंदा मावशी तुम्हाला दाखवतील. हा आहे आपला गौरीचा स्टँड, त्याच्यावरती ती सजवली जाते. तयारी इकडे सुरू आहे.
तर आता साडी नेसून झाली आणि आता ज्वेलरीचं काम बाकी आहे. इथे गळ्यात अशी ज्वेलरी बांधायची आहे. ही आहे नथ.
हा? ही काढू ना ग बाई.
ही काढ, ते अंधार आहे ना खूप.
दररोज नवीन. चला, आता ही घालायची नथ. मराठी साज. इकडे आहे हार.
हो, गळ्यातलं.
हा, हे गळ्यातलं.
अरे वा वा.
आणि कसं
चला, नथ लागलेली आहे.
पाठीमागे फासे अडकवले. हळू जरा जरा करू ना.
वरती घे, वरती घे, घे वर, घे वर.
जराशी.
हा, जरा घे, इथपर्यंत येऊ दे असा.
जरा बागवर.
जरा.
रबर कुठं बाई?
तर इथे आता आपली गौराई सजली आणि गौराई सजवले आपल्या संगीता की आणि मावशीने. आणि बघू शकता की कशा पद्धतीने सजवले. हा वरती मुकुट, त्याच्यावरती पाटी गजरा आणि ही पूर्ण ज्वेलरी. सो आपला जसा मराठी साज असतो तशा पद्धतीने सजले. आणि ही साडी आणली आपल्या पप्पानी. आणि याला काय बोलतात, ह्याला काय बोलतात?
ठुशी.
ठुशी. ही आपली करिश्मा हिने आणले. आणि कशी सजले कमेंट्स करून नक्की सांगा. आणि या सजवण्याचं दोन्हींना श्रेय जातं, काकीला आणि मावशीला. सो बघा. तर इथे आता 21 जुडीची माळ बनवते नयन. हे असं काहीतरी बनवतात आणि त्यासाठी दुर्वा एवढा आणलाय. इकडे साफ करायला माणसं आहेत दोन दोन. ही आमची भक्तीताई, तिकडे दाजी आका, तिकडे बाबा. दाजी आका इकडे परिजातकाच्या फुलाची माळ बनवतात.
तर इकडे बघू शकता, हे आहेत सुप, त्यामध्ये सगळ्या हौसा बनवला आहे आणि आपली कांचनताई सुपासाठी हार बनवते. इकडे 3 आहेत आणि इकडे 5 आहेत. सो सकाळपासून ही त्याची तयारी सुरू आहे. आणि हौशामध्ये असं आहे की इथे आहे काकडी, प्रत्येक विडे आहेत. किती विडे लावलेस? 5-5 जास्त वाटते. अच्छा, 10-10 विडे याच्यामध्ये आहेत आणि सगळी फळं आहेत त्याच्यामध्ये. ही काकडी आहे, डाळिंब आहे, करिंद आहे, परत सफरचंद आहे, पडवळ आहे, अजून कारला आहे. सो अशी आहेत आणि याच्यात पानं आहेत, दोडक्याची वगैरे पानं आहेत, सुपारीची, मग अच्छा काकडीची पानं आहे, सॉरी. सो असं सगळी तयारी आहे. सो आपल्या घरी आता आपला मित्रपरिवार आलाय, 2 गाड्या आहे. मोन्या, हा शुभम, तिकडे अजू, बाकी सगळे अनोळखी, तिकडे पेढा. चला, फुल पब्लिक आलं आपल्याकडे आज. हे सगळे आपले मित्रमंडळी आपल्या घरी आले पाया पडण्यासाठी. हा कोण उद्या नाही रे, लेट आहे. ठेव ठेव, राहू दे. तर मस्त जेवण झाल्यानंतर आता आम्ही आलोय धरणावरती. ॲक्च्युली या लोकांना डॅम बघायचा होता, त्यासाठी आलोय. आणि आपल्यासोबत आहे निखिल दादा. आमचा पण प्लॅन ठरलेला की दुपारी जेवण झाल्यानंतर यायचा, पण आता यांच्यासोबतच आलोय. कोण? तर मित्रांनो, धरणावर फिरून झालंय. मित्र आले होते ते पण गेले आता घरी आपापल्या. आणि आता आमचं असं झालंय की भजन आमच्याकडे आता 5 आहेत रात्री करण्यासाठी आणि टाईम खूप कमी आहे, त्यामुळं लवकर आरती घेतली. तर सगळी मंडळी 4:30 वाजता आरतीसाठी आले आणि पहिल्यांदाच होतं आरतीचं, त्याच्यामुळं बघूया कशी चालली आरती. आरतीसाठी आता आलो आपण आनंदकांच्या घरी. चला.
आपले आनंद काका आणि आनंद काकांच्या घरी स्थापन झालेली गणपती बाप्पाची मूर्ती. आपण येऊन पोचलोय माही इंदुलकर हिच्या घरी. ही बघता ही छोटीशी माही इंदुलकर आणि तिच्या घरी विराजमान झालेला गणपती बाप्पा आणि गौराई. पहिल्यांदा झालीस ना, तर कसं वाटतंय?
हा, काय नाही, दुसऱ्यांदा.
हा, मग कसं वाटलं तुला येऊन इथे?
बरं, मस्त वाटलं.
मग पुढच्या वर्षी पण येणार?
हा.
गणपती बाप्पा आपण येऊन पोचलो आता प्रमोदच्या घरी आणि हे आहे प्रमोदच्या घरी विराजमान झालेला बाप्पा.
मोरया.
चल, कसं आहे डेकोरेशन? रेडीमेड डेकोरेशन सोबत गणेश मोदक या खायला. तर आता आपण येऊन पोचलो रुपेश शेळके यांच्या घरी आणि रुपेश शेळकेच्या घरी विराजमान झालेला बाप्पा बघू शकता. पूर्ण जास्वंदीची फुलं लावलेत आणि मस्त डेकोरेशन आहे. हे पण रेडीमेड डेकोरेशन आहे. हाय आपला भाऊ रुपेश. आरत गौराईला करूया, आरत गौराईला, आरत गौराईला करूया, आरत गौराईला. आरत गौराईला करूया, आरत गौराईला, आरत गौराईला करूया, आरत गौराईला. महिषासुरा. पुढचं घर होतं आपलं सुनील काका यांचं. आरती झाली आणि आता आपण डेकोरेशन बघायला थांबलो आणि हा पूर्ण गोटणकर परिवार, बाकी आतमध्ये आहेत लपतात आणि इकडे काकी आहेत. तर मित्रांनो, यांच्या घरी पण गौरी असतात, गौरी गणपती असतात आणि बघू शकता डेकोरेशन कशा कशा पद्धतीचं आहे. आणि आपले काका तर हौशीच आहेत आणि या त्यांच्या घरी विराजमान झालेली छोटीशी मूर्ती आणि ही आमची दिदी आजी.
तर मित्रांनो, मी वाडीतले जेवढे गणपती बाप्पा आपले बसले त्यांचं डेकोरेशन दाखवत चाललो आणि माझ्यासोबत आता जॉईन झालाय प्रणव. प्रणवच्या घरी पण ईशाचा, ईशाच ना, काय नाव तिचं, माहीचा इंटरव्ह्यू घेतला. सॉरी माही, सॉरी. तर आता आपण झालो प्रणयच्या घरी. हे सगळं कन्फ्युजिंग आहे, प्रणय, प्रतीक, प्रमोद असंच चाललंय. तर चला प्रणयच्या इथे जाऊया. मित्रांनो, आता आपण आलो शशिकांत यांच्या घरी. तर त्यांच्या घरी विराजमान झालेला बाप्पा बघूया आणि गौराई बाजूला. तर हा आहे प्रणय, हा प्रतीक आणि हे काका. गणपती बाप्पा. तर मित्रांनो, आता आपण आलोय ऋषी आणि जितवाराच्या घरी. जितवाराच्या घरी स्थापन झालेली बाप्पाची मूर्ती बघू शकता. आताच आरती झाली, त्यामुळे धूप पण पेटतोय कसा. आणि ही आपली छोटीशी मूर्ती आणि दोघांचं डेकोरेशन सगळं आर्टिफिशियल फ्लॉवर आहे आणि पाठीमागे पडदा लावलाय, त्याच्यामुळे बाप्पाची मूर्ती अगदी उठून दिसते. जय जय रघुवीर समर्थ. दुर्वा जोडे वाहू तुझला, दुर्वा जोडे वाहू तुझला. आळवितो तुला, आळवितो तुला. वार्ता विघ्नाची दुर्वे पूर्वी प्रेम कृपाजराची सर्वांगी सुंदर जय देव जय देव जय मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना काचित कौरा तुझ गौरी कुमरा चंदन. तर मित्रांनो, आता आपण आलोय आपल्या छोट्याशा आरतीवाल्या मित्राकडे. हा आहे हार्दिक फटकरे आणि हा आरतीसाठी सर्वांच्या आधी असतो आणि त्याच्या घरी विराजमान झाली ही बाप्पाची मूर्ती आणि गौराई. तर हे आहेत आपले काका आणि हे त्यांचं डेकोरेशन. गणपती बाप्पा!
सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नाशी पूर्वे पूर्वे जय
देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, रत्न काचित कौरा तुझ गौरी कुमरा.